चोवीस मे रोजी भारतीय जनता पार्टीचे नूतन सोलापूर शहर अध्यक्ष रोहिणीताई तडवळकर यांची निवड झाल्याबद्दल विजय नागरी सहकारी पतसंस्थेचे चेअरमन गणेश चौटे यांच्या हस्ते त्यांचा सत्कार करण्यात आला. विजय नागरी सहकारी पतसंस्थेचे चेअरमन गणेश चौटे यांनी गेल्या अनेक वर्षांपासून विविध समाजोपयोगी उपक्रम गोरगरिबांना मदत करत असल्याचे रोहिणी तडवळकर यांनी सांगितले. गेल्या सत्तावीस वर्षांपासून संस्था सोलापूरकरांच्या सेवेसाठी अर्थपुरवठा करत असल्यामुळे संस्थेचे कौतुक करून संस्थेला मार्गदर्शन केले. यावेळी भारतीय जनता पार्टी सोलापूर ओबीसी मोर्चाचे सरचिटणीस मनोज कलशेट्टी, माजी उपाध्यक्ष प्रशांत फत्तेपूरकर, विजय चौटे, अजय चौटे, युवा नेते राहुल श्रीपाद घोडके, महिला आघाडीच्या नेत्या इंदिराताई कुडक्याल, विजयलक्ष्मी बैलकुरमठ यरझल, अनन्या वंगारी, विनायक पवार, राकेश काशीगाव, प्रमोद पवार, मल्लू देवकते, अजय स्वामी, आकाश स्वामी, दत्तू गडेप्पा, अनिकेत श्रीगिरी, किसन बसुदे, विनोद तवडू, शिवाजी शिंदे तसेच संस्थेचे संचालक मंडळ, कर्मचारी वृंद व सभासद उपस्थित होते.
दहा टक्के भरण्यापेक्षा वर्षाला सोळा टक्के भर, ते तुला परवडेल, हे आपण त्याला सांगतो आणि त्याला ते परवडतं. फक्त त्याला ती कागदपत्र जी असतात ती व्यवस्थित द्यावी लागतात आणि ते तुम्ही तयार केलं तर अशा गरजांना त्या सावकाराच्या दारात जाण्यापेक्षा त्याच्या नरड्यातून आपली सुटका होण्यासाठी अशा प्रकारच्या विजय नागरी सहकारी पतसंस्थांसारख्या पतसंस्था आपल्या पाठीमागे उभ्या आहेत. हे सगळ्या तरुणांनी हे आपल्या लोकांना, आपल्या घरच्यांना, आपल्या नातेवाईकांना सगळ्यांना सांगावं. इथे या भागामध्ये आपली पतसंस्था आहे, ती आपल्याला नक्की मदत करेल आणि अशाच संस्था समाजाच्या विकासामध्ये, समाजाच्या प्रगतीमध्ये हातभार लावतात. त्याबद्दल भाऊ तुमचं मी अभिनंदन करते. मला इथे बोलवलं, माझा सन्मान केला, त्याबद्दल पुनश्च एकदा माझ्या भारतीय जनता पार्टीच्या वतीने, त्याचबरोबर मी वैयक्तिक भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष रोहिणी तडवळकर म्हणून आपल्याला धन्यवाद देते. आभार मानायचे नसतात, कारण तुम्ही पण पक्षाचे कार्यकर्ते आहात.
आशीर्वाद द्या ताई. आभार नाही, मी आभार नको, आशीर्वाद पाहिजे मला.
आभाराचं हे देण्यापेक्षा मी तुम्हाला तुमच्या ऋणात राहू इच्छिते.
आशीर्वाद.
तुम्ही काहीही काम पक्षाला सांगा, ते करण्याचा मी नक्की प्रयत्न करेन. कार्यकर्ता हा पक्षाच्या दृष्टीने फार महत्वाचा घटक आहे. कार्यकर्ता असेल तरच कोणताही पक्ष चांगल्या पद्धतीने काम करू शकतो. त्यामुळे कार्यकर्ता केंद्रबिंदू मानून भारतीय जनता पार्टी काम करत असते. त्यामुळे तुम्ही आपले कार्यकर्ते आहात, तुम्ही चांगलं काम करताय, असंच जनतेच्या उपयोगी पडत राहा आणि जनता तुम्हाला कायमस्वरूपी आशीर्वाद देईल, कारण तुम्ही त्यांच्या प्रत्येक गरजांना तुमची पतसंस्था त्यांच्या पाठीमागे आहे असा त्यांचा विश्वास आहे. म्हणूनच आज तुम्ही हे काम या भागामध्ये चांगल्या पद्धतीने उभं केलेलं आहे आणि करू शकता यापुढे पण. तुमच्या पतसंस्थेला पुनश्च एकदा शुभेच्छा, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.